नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी स्टेप ग्रो फर्टिलायझरचा प्रतिनिधी. तर आज आपण मंगळवेढ्यामध्ये मकाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर मागच्या 15-20 दिवसापूर्वी ह्या प्लॉटवरती zenox मारताना आपण एक व्हिडिओ काढलेला आहे. तर आम्ही त्याची बायोमध्ये लिंक देतोय, ती व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आणि नंतर आपण परत व्हिडिओ काढण्यासाठी आलोय की रिझल्ट कसे आले. तर आपल्याला एकदम बेस्ट आले. तर आधी ओळख करून घेऊया सरांची. सर तुमचं
नमस्कार, सौदागर शिवाजी उन्हाळे, राहणार मंगळवेढा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. आणि मी पाटील सरांमार्फत zenox या कंपनीचं औषध गेल्या पंधरवाड्यात फवारलं आणि फवारल्यानंतर तो आता रिझल्ट तुमच्या समोर आहे मित्रांनो. आवर्जून, मी स्वतः शेतकरी आहे, आवर्जून याचा उपयोग करा, कारण की गेली 4-5 वर्ष झालं मी उपयोग करतोय, मला छान रिझल्ट आहे. मक्याची कणसं वगैरे व्यवस्थित भरतात, दाणे दाणे वगैरे व्यवस्थित भरतात, मग पानाची साईज वाढते आणि उत्कृष्ट प्रतीचं औषध आहे. आवर्जून तुम्ही वापरा zenox.
तर काय आपण एकदम पिवळसर झालेला असा प्लॉट होता, खालवर प्लॉट होता. तर एकदम आधी एकदा मका पेरली होती सरांनी, तर ती उगवली नव्हती बऱ्यापैकी. नंतर परत टोचणी केलेली होती, तर परत मागून पाठीमागच्या मका एवढा असा प्लॉट कव्हर होत आलेला आहे. तर एकदम बेस्ट असा रिझल्ट आहे. तर आम्हाला तुम्ही पण एकदा तुमच्या मकाच्या प्लॉटवरती zenox वापरून नक्की रिझल्ट कळवा. धन्यवाद.